नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आता उन्हाळ्याचा उष्मांक जास्तच वाढलेला आहे, पारा वर चढत आहे आणि अशा वेळेला आपल्याला थंड काहीतरी प्यावंसं वाटतं. तर आज आपण पारंपरिक पद्धतीनं बनवलेलं पन्हं पाहणार आहोत. म्हणजेच पारंपरिक पद्धतीनं आपण आज पन्हं बनवणार आहोत की ज्यामध्ये आपण गुळाचा उपयोग केलेला आहे आणि हे पन्हं शरीराला आणि मनाला दोन्हीलाही थंडावा देणारं असं आपण बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये भ भरपूर प्रमाणात कैऱ्या आलेल्या असतात, तर कच्च्या कैरीचं पन्हं हे शरीराला थंडावा देणारं असतं. तसं पाहायला गेलं तर आंबा हा उष्ण आहे, परंतु तो उन्हाळ्यामध्येच आपल्याला खायला मिळतो. तसंच कै कैऱ्यासुद्धा आपल्याला फक्त उन्हाळ्यामध्येच मिळतात. तर आता या ठिकाणी मी अगदी साध्या आंब्याच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर एक किलो एवढ्या कैऱ्या आहेत ह्या. तर आपल्याला एक किलो एवढ्या कैऱ्यांचं पन्हं बनवायचं आहे. त्यासाठी आपण कैऱ्या काढल्यानंतर पहिल्यांदा थंड पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहेत. थंड पाण्यामध्ये भिजत घातल्या की यावरती जे काही धूळ किंवा घाण लागलेली असते ती निघून जाते. त्याचबरोबर कैऱ्यांना असलेला चीकसुद्धा कमी होतो. तर आता आपण याची देठं काढून घेऊया. तर कैरीला शिजवण्यापूर्वी आपल्याला याची देठं काढून घ्यायची आहेत, कारण देठांमध्येच कैरीचा चीक जास्त असतो. तर देठं काढून टाकली की चिकाचं प्रमाणही कमी होतं. त्यासाठी संपूर्ण कैऱ्यांचं आपण अशा प्रकारे देठं काढून घ्यायची आहेत. तुम्ही या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कैरी वापरू शकता. मी अगदी साधी साधी गावठी कैरी असते, जी कैरी आपण लोणच्यासाठी वापरतो ती घेतलेली आहे. तुम्ही जरी तोतापुरीची कैरी घेतली तरीसुद्धा चालेल. आता संपूर्ण कैऱ्यांची आपण देठं काढून घेतलेली आहेत. तर आपल्याला या कैऱ्या कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. तर पन्हं करताना एकतर आपण कैरी शिजवून घेतो किंवा आपण याला विस्तवावरती रोस्ट करून घेतो. तर या ठिकाणी मी कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून याला शिजवून घेणार आहे. तर अशा प्रकारे कुकरमध्ये कैऱ्या घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. म्हणजे साधारणपणे दोन ग्लास एवढं पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तर आता आपल्याला याच्या सहा ते सात शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला कैरी ही मौसूद अशी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण आता कुकरचं झाकण बंद करूया आणि कुकर आपण आता गॅसवर ठेवून देऊया. तर याच्या साधारणपणे सहा ते सात शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर आता शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण गूळ चिरून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण गुळातलं पन्हं बनवायचं आहे. त्यासाठी मी गूळ एका मेजरमेंट कपनी चारशे ग्रॅम एवढा गूळ काढून घेतलेला आहे. तर आता पहिल्यांदा आपण कैरी शिजल्यानंतर थंड करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला कैऱ्या पहा छान शिजलेल्या आहेत, याची वाफसुद्धा गेलेली आहे. तर कैऱ्या आपण थंड करून घेऊया, त्यानंतरच आपण याची सालं काढून घ्यायची आहेत.
संपूर्ण कैऱ्या मी थंड करण्यासाठी एका भांड्यामध्ये काढत आहे. आता जेव्हा कैऱ्या थंड होतात तेव्हा आपण याचं साल काढून घ्यायचं आहे. या कैरीचा पल्प हा घट्टच राहतो, कारण या साध्या कैऱ्या आहेत. तर या कैऱ्यांची आपण पूर्णपणे अशा प्रकारे साल काढून घ्यायची आहे, कारण आपल्याला याचा पल्प काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आधी साल वेगळी करायची आणि त्यानंतर आपण याचा पल्प काढून घ्यायचा आहे. काही ठिकाणी पन्हं बनवण्यासाठी साखरेचा सुद्धा उपयोग करतात. तर तुम्हाला सुद्धा गुळाऐवजी साखर वापरायची असेल तर या ठिकाणी जेवढ्या प्रमाणात गूळ वापरलेला आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही साखरेचा उपयोग करू शकता. आता आपण सुरीच्या साहाय्याने संपूर्ण पल्प हा काढून घेऊया. तर याची साल काढल्यानंतर हा पल्प आपल्याला काढून घ्यायचा आहे. कोय असते आंब्याची, त्याला लागलेला संपूर्ण पल्प आपण काढून घ्यायचा असतो. तर याच पद्धतीने मी संपूर्ण कैऱ्यांचा पल्प हा काढून घेणार आहे. तर या ठिकाणी मी कैऱ्या ह्या जास्त प्रमाणात शिजवलेल्या नाही आहेत, त्यामुळे मी सुरीने सहज पल्प याचा काढू शकते. जर जास्त शिजल्या तर त्याला चमच्याच्या साहाय्याने आपल्याला अगदी सहजपणे संपूर्ण पल्प हा निघून येतो. तर मी या ठिकाणी थोड्याशा कमी शिजवलेल्या आहेत कैऱ्या, त्यामुळे आपण सुरीने याचा पल्प अगदी सहज वेगळा करू शकतो आणि सालीसुद्धा आपण याच्या पूर्णपणे काढून टाकू शकतो. तर याप्रमाणे कोयीलासुद्धा लागलेला संपूर्ण गर आपण काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी सर्व कैऱ्यांचा पल्प आता काढून झालेला आहे. तर आपल्याला याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. याची एक छान अशी पेस्ट तयार करायची आहे. त्यासाठी आपण हा संपूर्ण पल्प आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये अगदी अर्धा ग्लास एवढं पाणी घालून आपण याला फाईन पेस्ट करून घेऊया. तर या ठिकाणी आपली कैरीचा पल्प तयार आहे. आता पहा, छान असा वाटला गेलेला आहे आणि रंगसुद्धा याला सुंदर आलेला आहे. तर आता आपण हा पल्प पूर्णपणे गाळून घ्यायचा आहे, कारण काही वेळेला कैऱ्यांमध्ये रेषे असतात, तर ते रेषे हे पण्यामध्ये येऊ नयेत यासाठी आपण संपूर्ण पल्प हा अशा प्रकारे गाळून घ्यायचा आहे. तर पुरणाच्या चाळणीनेच मी हा संपूर्ण पल्प आता गाळून घेत आहे. या ठिकाणी या कैऱ्यांना जास्त काही धागे किंवा रेषे नाही आहेत, त्यामुळे पल्प अगदी सहज पडत आहे. पण काही वेळेला जर केशरी आंबा असेल तर त्यामध्ये केशरही जास्त असते, त्यासाठी आपल्याला हा पल्प गाळून घ्यायचा आहे. आता पल्प गाळून झाल्यानंतर आपण यामध्ये कप मेजरमेंटनी दोन कप एवढा गूळ मिक्स करायचा आहे. गूळ हा पिवळ्या कलरचा घ्यायचा. गुळाचा रंग हा छान घेतला की आपल्या पन्ह्याला सुद्धा रंग हा सुंदर येतो. अगदी पिवळसर असा गूळ बघून घ्यायचा आहे, काळपट गूळ घ्यायचा नाही. तर या ठिकाणी दोन कप एवढा आपण गूळ हा पन्ह्यामध्ये मिक्स केलेला आहे.
गर आणि गूळ एकत्र मिक्स करायचा आहे आणि याला एकजीव करण्यासाठी आपण या पल्पला शिजवून घेणार आहोत. तर आधी चमच्याच्या साहाय्याने गूळ एकत्र करून घेऊया आणि त्यानंतर आपण हा गर आता शिजवून घेणार आहोत. तर गॅसवर याला मीडियम फ्लेम ठेवूनच आपण शिजवून घ्यायचा आहे. तर गूळ संपूर्ण वितळेपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहोत. साधारणपणे पाच ते सात मिनिटं तरी आपल्याला
गूळ वितळण्यासाठी लागू शकतो.
व्यवस्थित असं चमच्याने हलवून आपण याला शिजवून घ्यायचं आहे. जसं जसं गूळ वितळतो तसं तसं हे मिश्रण थोडंसं पातळ पडायला सुरुवात होते. तर पहा, पाच ते सात मिनिटांमध्येच अगदी छान असा आपला गूळ विरघळलेला आहे आणि पन्हंसुद्धा एकसारखं असं झालेलं आहे. जर काही गुळाच्या गाठी शिल्लक असतील तर त्यासुद्धा चमच्याने दाबून आपण मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर एक उकळी आलेली आहे आपल्या पन्ह्याला, तर पन्हं छान शिजलं गेलेलं आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण पन्हं शिजवून घेतो तेव्हा ते जास्त काळासाठी चांगलं राहतं. म्हणजे फ्रीजमध्ये आपण याला स्टोअर केलं तर दोन महिनेसुद्धा हे पन्हं छान प्रकारे असं राह राहतं, खराब होत नाही. फक्त याला मॉइश्चर लागणार नाही याची आपण काळजी घ्यायची असते. तर या प्रकारे आपलं आता पन्हं तयार आहे. आपण यामध्ये काही मसाले मिक्स करणार आहोत की ज्यामुळे या पन्ह्याची टेस्ट आणखीन छान होते. तर पहा, छान असं थंड झाल्यानंतरच आपण बाकीचे मसाले यामध्ये घालूया. तर यामध्ये साधं मीठ घालायचं आहे. तर एक चमचाभर साधं मीठ आपण घातलेलं आहे, मिक्स करून घेऊया. त्यानंतर काळं मीठसुद्धा घालायचं आहे. तर अर्धा चमचा एवढा आपण काळं मीठ यामध्ये घातलेलं आहे. आता वेलची पूड घालूया. तर एक चमचाभर वेलची पूड मी यामध्ये घातलेली आहे. आता मिक्स करून घेऊया. संपूर्ण साहित्य आपण पन्ह्यामध्ये मिक्स केल्यानंतर आपलं पन्हं आता तयार झालेलं आहे. तर याला स्टोअर करण्यासाठी तुम्ही हवाबंद डब्याचा उपयोग करू शकता. या ठिकाणी मी बरणी घेतलेली आहे. तर काचेच्या बरणीमध्ये मी याला स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. त्यासाठी एअरटाईट असं काचेची बरणी मी घेतलेली आहे. यामध्ये आता आपण पन्हं थंड झाल्यानंतर काढून ठेवणार आहोत. तर या प्रकारे आपल्याकडे पन्ह्याचं कॉन्सन्ट्रेट आता तयार झालेलं आहे. यापासून आपण केव्हाही छान असं थंडगार पन्हं तयार करू शकतो. तर यालाच आपण पन्ह्याचं कॉन्सन्ट्रेट म्हणू शकतो. तर हे आपल्याला आता फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. तर याच पल्पपासून किंवा याच कॉन्सन्ट्रेटपासून पन्हं कसं तयार करायचं ते आता आपण पाहूया. दोन ग्लास एवढं आपण पन्हं तयार करणार आहोत. तर पहिल्यांदा एका ग्लासमध्ये आपण बर्फाचे खडे घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यावरती आपण हे पन्ह्याचं कॉन्सन्ट्रेट घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक ग्लास पन्हं तयार करण्यासाठी एक मोठा चमचा म्हणजे साधारण दोन टेबलस्पून एवढं तरी पन्ह्याचं कॉन्सन्ट्रेट घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी मोठ्या पळीने पन्ह्याचं कॉन्सन्ट्रेट हे बर्फावर टाकलेलं आहे आणि यामध्ये आता थोडंसं पाणी मिक्स करून आपल्याला हे संपूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याला मिक्स करू शकता. म्हणजे पन्ह्याचं कॉन्सन्ट्रेट, बर्फाचे खडे आणि पाणी एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा फिरवून घेतलं तर हे एकसारखं असं एकजीव होतं आणि छान असं पन्हं आपलं तयार होतं. तर या ठिकाणी पहा, आपलं पन्ह्याचा ग्लास तयार आहे आणि थंडगार पन्हं आपल्याला मिळालेलं आहे. तर या प्रकारे आपण थंडगार प्र पन्हं उन्हाळ्यामध्ये तयार करू शकतो अगदी सहजरित्या. एकदा हे कॉन्सन्ट्रेट बनवून ठेवलं तर आपण कधीही पाहुणे रावळे आले तरी त्यांनासुद्धा झटपट असं कैरीचं पन्हं बनवून देऊ शकतो. तर पहा, या ठिकाणी दोन ग्लास मी पन्ह्याचे तयार केलेले आहेत.
पाहिलं ना, रंग किती सुंदर आलेला आहे आपल्या पन्ह्याला आणि चव तर अप्रतिम आलेली.
आणि आपलं कैरीचं पन्हं हे तयार आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी मी कैरीचं पन्हं कसं बनवायचं हे दाखवलेलं आहे. खरं तर यामध्ये गूळ वापरलेला आहे, त्यामुळे हे पौष्टिक आहे. तसंच यामध्ये कैरी, कच्च्या कैरीचा उपयोग केल्यामुळे शरीराला छान असा थंडावा मिळतो. शरीरातील उष्णता कमी करण्याचं हे पन्हं काम करत असतं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये सर्वांनीच अशा प्रकारचं कैरीचं, कच्च्या कैरीचं पन्हं नक्की घ्यायला हवं, नक्की बनवायला हवं. चैत्रगौरीच्या हळदी कुंकवाला तर कैरीचं पन्हं आणि त्यासोबत आंबा डाळ किंवा कैरीची डाळ ही नेहमी सर्व केली जाते. तर आंबा डाळ ही कशी बनवायची हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर तुम्हाला हा कैरीच्या पन्ह्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया नवीन recipe घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching and bye bye.